नमस्कार मित्रांनो, तर नमस्कार मैत्रिणींनो, तर श्री गुरुदेव सगळ्यांना. तर इथं बघू शकताय तुम्ही, आता इथं बनवायचं आहे आपल्याला बनाना आईस्क्रीम बनवत आहे मी. तर इथं बनाना होता, केळी होते भरपूर, केळीचे आईस्क्रीम बनवत आहे मी इथं. तर केळी होते ते इथं केळी मी ते चार ते पाच केळी घेतलेले आहेत आणि आपल्याला आता हे आईस्क्रीम बनवायचं आहे. मी हा एक व्हिडिओ बघितला होता, शॉर्ट व्हिडिओ होता हा इन्स्टाला. तर म्हटलं चला आज आपल्याकडे केळी आहेत तर आपण पण ट्राय करून बघावं आणि यूट्यूब फॅमिलीला पण आपल्या नवीन नवीन वेगळं काहीतरी लागतं. तर चला म्हणलं चाय आपलं यूट्यूब व्हिडिओ सोडून पण होईल यूट्यूबला आणि आपल्याला पण काहीतरी नवीन शिकायला भेटेल, नवीन शिकायला भेटेल म्हणून मी हा व्हिडिओ काढला. तर इथं मी हे चार ते पाच केळी साल काढून घेतले आणि त्याचे असे बारीक गोल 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 कापून घेतलेला आहे. आणि आता हे गोल कापून घ्यायचं आहे आपल्याला. पातळ कापा, जाड कापा, मोठं कापू शकता तुमच्या ह्याच्यानी, पण जेवढं बारीक कापचाल तेवढं चांगलं आहे, म्हणजे जेवढं पातळ कापचाल तेवढं. तर तुम्ही बघू शकता आता हे कापून झालेलं आहे. आपला हा चौकोनी डबा एक पॅक पूर्ण झालेला आहे, फुल झाला आहे. आता ह्याला आपल्याला असंच घेऊन झाकण लावायचं आणि डीप फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे ह्याला. तर तुम्ही बघू शकताय हा डीप फ्रीझरमध्ये कमीत कमी तीन तास ते दोन दोन तास तरी कमीत कमी ठेवलं पाहिजे ह्याला, किंवा एक तास बी ठेवलं तरी चालेल. मी तर ह्याला म्हणजे दोन तीन तासच ठेवलं होतं. तुम्ही किती तुमच्या हिशोबाने. मी पहिल्यांदाच बनवत होते तर मी इथं एक दोन ते तीन तास के केळी आपले फ्रीजमध्ये ठेवले होते असे कापून. तर तुम्ही बघू शकता ह्या केळींचे बर्फ झालेला आहे. आता आपलं हे काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्याला मिक्सरला हे करून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. तर आता आपले हे केळी जेवढे पण होते तेवढे सगळ्याच असं बर्फ झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आपल्याला हे आईस्क्रीम बनवण्यासाठी बर्फच पाहिजे होतं, बर्फाचंच म्हणजे केळीचे हे तुकडे बर्फामध्ये झालेले पाहिजे होते. तर ही तर मी कोको पावडर घेतलेली आहे. तर ही माझ्याकडनं थोडे जास्तच पडलं बरं का, याचा अंदाज आला नाही, मी पहिल्यांदाच यूज केले होते. अगदी थोडंसं टाकायचं होतं, पण ह्याच्यामध्ये काय झालं ते पुढं तुम्हाला मी सांगते. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. करायला गेलं एक आणि झालं एक, असंच झालेलं आहे माझं. आता मी हे करायला गेले पण कोको पावडर खूप जास्त पडली, पण हे खूप टेस्टी बनले होते. आता याच्यामध्ये कोको पावडर टाकलेला आहे आणि साखर आपल्या गरजेनुसार टाकायचे, जेवढं आपल्याला गर म्हणजे जेवढी पाहिजे आहे तेवढी तुम्ही टाकू शकताय. आणि एक वाटी इथं मी दूध घेतलेलं आहे. तुमच्याकडे मलाई वगैरे अवेलेबल असेल तरी ते पण टाकलं तरी चालतं. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीचं आहे. तर मी ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता ह्याला आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर माझ्याकडे ते आईस्क्रीमचे कप वगैरे काही नाही आहे, तर मी इथं ज्या फुलपात्रामध्ये किंवा ज्या पेल्यांमध्ये बसते त्या पेल्यांमध्ये हे टाकून घेतलेलं आहे. आणि खूप अशा वेगवेगळ्या पद्धतीने ॲडजस्ट केलं त्याला आणि डीप फ्रीझरमध्ये ठेवलं, कारण हे आईस्क्रीम आपल्याला पॅक करून ठेवायचं होतं. आपल्याकडे ते पॅक करायचे पेपर वगैरे पण काही नव्हतं.
तर तुम्ही बघू शकताय माझं काही डोकं एकदम म्हणतात ना, गृहिणी ही अशीच असती की काही डोकं लढवून मुलांसाठी काही बनवू शकते किंवा मुलांसाठी आई मुलांना काही खायचं म्हणलं की आईचं डोकं काहीतरी लढवती आणि काही ना बाई करून खायला घालती, डोकं छान असं लढवून. तर तुम्ही बघू शकताय. तर इथं मी हे सगळे एका पेलांमध्ये घेतलेलं आहे आणि एक छोट्याशा पेलात उरलं होतं ते टाकलेलं आहे. समान पेल्यांमध्ये भरलेलं आहे सगळ्या, चार पेले झालेले आहे. आणि एक छोटासा गलास, जे माझ्या मुलांचं लहानपणीचे गलास होते पाणी प्यायचं वगैरे, प्रवासात वगैरे जाताना आपण मुलांना घेऊन जायचो, तसा एक ग्लास आहे, म्हटलं तो बसेल ह्याच्यामध्ये. आणि आता डोकं काय लढवलं तर हे चपाती ठेवायचं भांडं आहे माझ्याकडे, स्टीलचं डब्बा आहे, त्या डब्यामध्ये मी हे सगळे पेले त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आईस्क्रीमच्या कांड्या हे केलेल्या आहेत, ॲड केलेल्या आहेत, त्याच्यात आईस्क्रीमच्या कांड्या लावलेत आणि असंच ठेवलं आहे. आता हे झाकण लावून ठेवायचं होतं, कारण हे होईल का नाही गॅरंटी नव्हती, काहीतरी बनवलं आहे पहिल्यांदाच, माहीत नाही, म्हणून तर मी म्हणलं ना करायला एक करायला गेले काय तर आणि झालं भलतंच, तसं झालेला प्रकार आहे. हे कोको पावडरमुळं ह्याच्यामध्ये केळीची टेस्ट येत होती, पण व्हाईट कलरचं आईस्क्रीम झालं नाही, आपल्याला जो कलर पाहिजे होता त्या कलरमध्ये झालं नाही, हा चॉकलेटचं आईस्क्रीम झाल्यासारखं झालं आणि त्यामुळं हे आईस्क्रीम खाताना पूर्ण चॉकलेटची टेस्ट लागत होती. तर आता आपल्याला हे डीप फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. मी हे डीप फ्रीझरमध्ये चार ते पाच तास ठेवलं होतं, पाच तास कंप्लीट ठेवलं होतं, तेव्हा कुठं ते जाऊन कुल्फी बनली होती. तर तुम्ही बघू शकता आता ह्याला आपल्याला पॅक बंद करायचं आहे आणि डीप फ्रीझरमध्ये मी हे ठेवत आहे. तर तुम्ही पण ह्या पद्धतीने बनवू शकताय. आता आपल्याला हे डीप फ्रीझरमध्ये झाले आपले पाच तास झालेले आहेत कंप्लीट ह्याला. आता आपल्याला हे आईस्क्रीम काढून घ्यायचं आहे. डब्याला डब्याचा बर्फ बनलेला आहे, तर तुम्ही बघू शकताय आईस्क्रीम पूर्ण तयार झालेलं आहे आपलं. हे बघा, ते जी काडी आपण टाकली होती आईस्क्रीमची ती हलतसुद्धा नाही आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ते वितळून आईस्क्रीम काढायचं आहे कसं, तर नॉर्मल पाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं हलकं हलकं हे करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर मी हे काहीतरी करता करता आईशी बोलता बोलता त्यात कुल्फीमध्ये थोडंसं पाणी गेलं हलवताना, पण हे पटकन पटकन असं वितळलं आणि आता हे आईस्क्रीम झटकीपट असंच झालेलं आहे. पण खूप छान झालं होतं, खूप टेस्टी झालं होतं, मुलांना खूप आवडलं. म्हणून तर म्हणते सुट्ट्या आहेत, मुलांसाठी काहीतरी वेगळं वेगळं प्रत्येक आईला वाटतं की आपल्या मुलांसाठी काहीतरी वेगळं करून खायला घालावं, आणि तसंच मी हे काहीतरी वेगळं करून घालायला गेले, पण ते झालं चॉकलेटचं आईस्क्रीम बनवायला गेले, बना काय केळीचं आईस्क्रीम, पण झालं चॉकलेटचं आईस्क्रीम. तर तुम्ही बघू शकताय खूप छान हे आईस्क्रीम झालेलं होतं आणि खूप छोटा व्हिडिओ काढलेला आहे. तर चला आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज आईस्क्रीम कसं झालं होतं हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर बाय बाय, श्री गुरुदेव.